बारामती नगरपरिषद निवडणूक स्टॅटिक सर्व्हेलन्स पथकांचे कक्ष निष्क्रिय, कंत्राटदारांचे खिसे भरण्याचे काम सुरू असल्याची नागरिकांमध्ये चर्चा. बारामती नगरपरिषद निवडणुकीतील गैरप्रकार रोखण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या स्टॅटिक सर्व्हेलन्स पथकांच्या म्हणजेच एसएसटी कक्षांची अवस्था अत्यंत चिंताजनक असल्याचं समोर आले. निवडणूक प्रक्रियेत महत्वाची भूमिका असलेले हे कक्ष प्रत्यक्षात पूर्णपणे निष्क्रिय दिसत असून शहरभर याबाबत चर्चा सुरू आहे. ज्यांना हे कंत्राट दिले आहे त्यांना रोजचे हजारो रुपयांचे बिल निघते, परंतु ते कोणतेही कामे न करता फुकटपणे मिळत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली. कर्मचारी गायब, अधिकारी अनुपस्थित आणि पोलीस बंदोबस्ताचा अभाव, साहित्याची तपासणी, संशयास्पद हालचालींवर नजर, पैसे दारू वाटप रोखणे आणि मतदारांना संरक्षण ही महत्वाची कामे एसएसटी कडे असतात. मात्र प्रत्यक्ष पाहणीमध्ये अनेक कक्षांमध्ये दिवसभर एकही अधिकारी किंवा कर्मचारी हजर नसल्याचं आढळलंय. काही कक्ष तर पूर्णपणे रिकामे असल्याचं उघड झालंय. या निष्क्रियतेमुळे निवडणुकीपूर्वी पैशांचं वाटप, दारू वाटप, धमकावणे, बोगस मतदान यांसारख्या गैरप्रकारांची शक्यता अधिकच वाढली आहे. तर नागरिकांचा सवाल आहे, हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे का? सामाजिक संघटना आणि नागरिकांनी निवडणूक आयोग तसेच पोलीस प्रशासनाकडे तातडीने याची दखल घेण्याची मागणी केली आहे. कक्षाची दुर्दशा पाहता शासनाची, प्रशासनाची तयारी अपुरी आहे अशी टीका होतीये. मागील निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार समोर आल्याने यंदाचं वातावरण आधीच तणावपूर्ण आहे. पारदर्शकतेसाठी काही कार्यकर्त्यांनी एसएसटी कडील फुटेजच्या सीडी मागवल्या होत्या, मात्र त्या रिकाम्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यामुळे हे मुद्दाम दुर्लक्षित केले जात आहे का असा प्रश्न आणखी तीव्र झालाय. मोठा खर्च परंतु व्यवस्था मात्र ठप्प. देखरेखीसाठी मोठ्या खर्चाची टेंडर प्रक्रिया राबवली जाते, परंतु कक्ष कार्यरत नसल्याने शासनाचा पैसा वाया जातोय का अशी शंका आता व्यक्त केली जाते. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीतही याच बाबींवर वाद निर्माण झाला होता. रेकॉर्डिंगचे कंत्राट देण्यात आलेल्या संस्थेकडे आवश्यक व्हिडिओ उपलब्धच नसल्याचं स्पष्ट झाले होते. त्यामुळे जनतेच्या पैशांचा वापर अशा प्रकारे विनाकारण का असा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.